आईला गेली वाटतं लाईट. अरे किती वेळा दिवसात लाईट गेली का, कधी भिजवायचं व्हायचं अवघडच आहे बाबा. ही मोटर बी अशी अन्नाच्या मोटरवाणी झाली. त्याच्या आईला आता जातो घरी, आहे घालून तिला.
भाऊ.
बोल की.
काय राव, सारखंच इकडून तिकडून तिकडून इकडं राव लावलंय तुम्ही.
अरे भिजवाय गेलतो.
हा.
काय तुला सांगायचंय, दोन्ही पाय असं ठाणा ठाणा दुखतात नुसतं.
अहो, पाय दुखतात म्हणून तर मी बी चालतोय ना इकडून तिकडे. मी बी गेलतो वीस बाय, पण लाईटच जाते सारखी.
भिजवाय काय आता, कशाला भिजवाय जातो तू?
अहो तब्येत कमी होईल ना भाऊ, आता लग्न करायचंय. माझी पोरगी म्हणतात लय जाड आहे पोर. किती?
चार बघितलं, चार.
खरं काय?
एक गोरी, एक काळी.
हा. काय नका.
एक काळी सावळी.
हा.
आणि एक अशी.
अशी म्हणजे?
त्यातली तुला कुठली पास करायची ती सांग.
अहो पण ती अशी अशी काय केलं डोळा, ती काय कळलं नाही.
अशी अशी म्हणजे वाईट थोडं ही करते.
हा हा हा.
अरे तू एक नंबर चिकन आहे.
हा.
तुला मुलगी कशी पाहिजे?
चिकनेच पाहिजे.
अशी अशी नाही.
अशी नको, अशी नको.
चिकनीच पाहिजे का नाही?
हा हा.
मग त्या चार मधली एक ती आहे.
पहिली पहिली.
हा पहिली ती बघतो मी.
आणि मग ती फोटो बिटो असला तर दाखवा की.
मोबाईल राहिला घरी, तुला सोडतो ना ते व्हॉट्सअपवर.
हा ती ते बायोडाटा ते सोडा तसला मला.
चारी चारी सोडतो.
हा हा.
त्यातली कुठली पास असेल ती बघतो म्हणजे.
आता ती पहिले बघा बरं का लग्नाचं. मी तब्येत कमी करतो, मी आता जॉगिंग करत जातो रानात. हा.
हा जा आता तू.
हा. जाऊ.
मी बघतो, फोन करतो तुला.
पण तेवढं नक्की बघा, तुम्हाला मी ड्रेस घेणार पोशाख.
पोशाख घे. ऐक की.
ती अंगठी बी घेतो.
हा.
ती ठरलंय अहो सगळं पार्टी बिर्टी नियोजन कुम.
संध्याकाळी.
अहो तुम्ही बायोडाटा सोडा, तुम्हाला लगेच बोकाड बेकाड सगळं देणार.
मागच्या वेळेस लागा ती कसलं मटण आणलं होतं तू?
अरे ती चुकून गेल तू त्या दुसऱ्या दुकानात. तुम्हाला काय करतो ह्या वेळेस मी बोकडा आणतो, बोकडा.
कुत्र्याचं नव्हतं ना आणलं?
नाही नाही नाही, ते
अरे मी नव्हे खाल्लं ती.
मग?
अण्णाला घातलं, वकत होत ती.
<laughs> अवघडच काम केलं गड्या.
मग नको.
मी कशाला म्हणतोय आता, मी आता तब्येत कमी करतो जॉगिंग. तुम्ही मला तेवढे पुरीचं नियोजन लावा आणि लग्न माझं झालं पाहिजे पटक्याने.
पट्ट्या.
राव.
तुला मुलगी बघणार म्हणजे बघणारच आणि जमावणारच.
हा.
ह्याच पट्ट्या. जाऊ का?
राव, तुम्हाला पोशाख आणि अंगठी आणि भाऊ बेतच नाही. मी बी मी आता जॉगिंगला तयारी करतो.
आईला काही लईच काही नाही नाही सकाळपासून तर दोन वेळा आडवं आलंय मला.
आईला, ते बावळाटाने भिजावलं का नाही काय माहिती राव. अये बाबा.
अयो, आई आई ग.
काय आई ग?
अयो.
अरे बाबा, तुला भिजवाय लावलं, इकडे झक माराय प्यायला चालला होय परत?
अरे सकाळपासून 4-5 वेळा लाईट गेली हा.
अरे मग तिथं थांबायचं ना.
अरे काय तुझ्या मोटरवानी ती मोटर झाली आणि काय आता करतो हा?
अरे पण तुला लका सकाळी 200 रुपये दिल्यात, सकाळी प्यायला बी हा, आता परत झक माराय प्यायला चाललाय वय?
अरे माझं अंग थरथर कापतंय आणि असं फनफन बी होतंय अंग.
अरे तुला संध्याकाळनं परत एक चपटी देतो, पण चल पहिलं भिजवायचंय.
बायकोनी बोलावलंय. अयो आई आई.
अरे नाटक नको लका करू लका ननो. ऐक, तेवढं भिजवून गेला का? चल गोट्यावर बस.
तू आणली का?
अरे मी आणली, तुला देतो, पण भिजावल्याशिवाय नाही तर गोट्यावर चल तू, चल गोट्यावर. अरे पण हे मला कशाला देतोय तू, घे रे. पैसे देऊन झक मारायची कामं झाल्यात गाड्या. हे काय खरं नाही. अरे इकडे थोबाड कुठे गावाकडे चाललाय?
ननुभाऊनी चार बघितल्या, चार, त्यातलं एक तरी पाखरू माझ्या जाळ्यात येणार आहे.
अयो.
पडलाच होताना का तुला लका एक काम सांगितलेला का, सकाळपासून साधं भिजावणं झालं नाही का?
अरे सकाळपासून 5 वेळा लाईट गेली, मी काय करू?
अरे अरे पण लाईट गेली तर तिथंच बसायचं, लाईट आली की बटन दाबायचं.
अरे पण ती मोटर असं बुळबुळ पाणी मारतय, मी काय करू त्याला?
हे
हा तास झालं एक सारा बी व्हायना.
तास व्हायला का तुम्ही कामाचीच रे नाही लका, हे का पळतंय रे?
ही वय येड. अरे त्याला 4 बघितल्यात मी मुली.
शेअर बघितलं त्याला?
हा, एक गोरी, एक काळी सावळी, एक काळी आणि एक अशी अशी.
अशी अशी म्हणजे?
त्याला सांगितलं, मग ती काय करतय, जॉगिंग करतय तब्येत कमी व्हायसाठी. त्याला काय वाटतंय आपली लय तब्येत आहे आणि मग मुली आपल्याला नापास करायच्यात, त्याच्यामुळे ती आपली जॉगिंग करतय. त्याला येड्याला कळानाच अजिबात.
नको का हे असं पोरांना आशाला लावू नको का, त्याची आताडी गळ्याला येतील की का असं पळून पळून.
अरे पण ती दिसल तिथं म्हणतोय मुलगी बघितली का भाऊ, मुलगी बघितली. त्याला कुठं माहिती लग्न झाल्या ती मुलं होत्यात, मुलं झाल्या की त्यांना शाळेत पोच कर, काय लय हळदी असतात लागा. हा लय हळद त्यांचा डबा घेऊन जाण, कशाच काय नंतर गांडीला देतात.
अरे राहू दे, मरू दे, गांडीव लाद देतात नाही त्यांना, असं आशाला लावू नको का तो पोरांना, होऊ दे की त्यांचं बी लग्न. हा
ए लय लग्न लग्न करतोय, मग काय असतं लग्न ते सांग.
काय असतं म्हणजे?
अरे लग्न झालं तर चांगलं असतं, माहितीये का तुला?
माहिती मला.
लग्न झालेलं चांगलंच असतं हा.
तेवढे पुरतं.
हा, तेवढ्या पुरतं. अरे पण असं पोरांना त्या बावळाटाला आशाला लावू नको रे. हा, पळून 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 त्याच्या आताडी वर आली म्हणजे जायचं ना मरून लग्नाच्या आधी.
कशाला लग्न? लग्नाला का आगीतनं उठून फुफड्यात पडायचं काम आहे त्याला सांग.
म्हणजे लग्न झाल्यावर काय फुफुट्यात पडतोय माणूस?
मग काय?
बावळाटा लागला सांगायला.
तुला माहित नाही आता तुला म्हातारी कशी करती. माझी बायको मला कुठं गावाला जायचं म्हणलं की गोड बोलती. हं?
हे तसं नसतं का, लग्न ही झालंच पाहिजे पोरांचं का. हा?
तुला म्हातारी हानते का?
तसलं नको सांगू. म्हातारी मारती. अरे पण म्हातारी मला तेवढा जीव लावते, माहितीये का तुला? हा, लागला सांगायला लग्न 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 म्हणजे काय सांग बरं तू तरी, लग्न म्हणजे काय?
लग्न म्हणजे तुला काय माहित नाही काय? घोड्यावर बसून गाढवपणा करणे म्हणजेच लग्न.